म्हणजे धबधबा तिकडे, आम्ही इथे. <laughs>
हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे माझं स्किन केअर रुटीन. तर आता मी जस्ट आंघोळ करून आले आहे. स्किन केअर रुटीन आज शेअर करणार आहे. कोणते कोणते मी क्रीम वापरते, कोणते कोणते मी सिरम वापरते किंवा स्टेप बाय स्टेप कसं वापरायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. आवडल्यावर सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि स्किन केअर रुटीन म्हणजे स्टेप बाय स्टेप ते कसं अप्लाय करायचं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये खास करून सांगणार आहे. जसं नॉर्मली असतं की सी टी एम म्हणजे cleansing, toner and moisturiser, but आपण याच्यात सिरम ॲड करणार आहे. तर मी कोणकोणते सिरम वापरते, डेला कोणते वापरायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चलो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जस्ट माझी ड्राय स्किन असल्यामुळे तर खूप लागलीच आंघोळ होऊन आल्या आल्या मला म्हणजे माझं स्किन केअर रुटीन करावं लागतं, नाहीतर ती एकदम ड्राय दिसते. जसं आता मे बी थोडीफार वाटत असेल माझी स्किन ड्राय. सो मी क्लिन्झिंग केलं आहे ऑलरेडी. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की हे मी क्लिन्झिंग वापरते, हे आहे ऑर्डिनरीचं. हे बघा, तर खूप छान आहे. आता वापरून मला पंधरा दिवस होत आले आहेत आणि एकदम रिझल्ट छान आहे. खास करून नाईटला जेव्हा मी मेकअप अप्लाय केलेला असतो तर खूप म्हणजे अशी स्किन लगेच ग्लो होते आफ्टर ह्या क्लिन्झिंगने. तर हे खूप एक छान आहे. तर मी ऑलरेडी केलेलं आहे. तर आता आपण मी टोनर, तर क्लिन्झिंग, टोनिंग, तर हे आहे गुलाबजल. तुम्ही कॉटन घेतला आहे तर त्याच्यावर आणि सो मी इकडे आता मी मिरर यूज करते कारण मी बॅक कॅमेरा लावला आहे, तर त्याच्यामुळे मी मिरर मला दिसण्यासाठी जवळून. सो हे मी अप्लाय केलं. तर मी काय करते जनरली मी असं पण करते, डायरेक्ट हे घेतलं रोज वॉटर आणि एकदम फ्रेश वाटतं. आणि मग वाटलं तर तुम्ही नंतर यूज करू शकता कॉटन. ओके, तर इथे वापरणार आहे मी हायरोलोनिक ॲसिड. स्किन हायड्रेटिंगसाठी खूप छान असतं. तर माझी ड्राय स्किन असल्यामुळे मला तर खूप याचा उपयोग होतो. सगळ्यात पहिले मी लावलं आहे इथे हायरोलोनिक ॲसिड.
आणि याच्यानंतर मी वापरणार आहे नियासिनेमाइड ॲसिड. तर हे पण ऑर्डिनरीचं आहे आणि हे पण आता ओपन करते. आणि तर सो प्रत्येक प्रॉडक्ट जेव्हा तुम्ही लावतात, सिरम लावतात, तर म्हणजे हायरोलिनिक ॲसिड हे वेट स्किन असली आपली, म्हणजे मी जसं टोनर लावलं त्याच्यानंतर लागलीच हायरोलिनिक ॲसिड जर लावलं तर त्याचा जास्त इफेक्ट होतं, जास्त मोर हायड्रेट होते आपली स्किन. आणि प्रत्येक प्रॉडक्ट लावल्यानंतर जस्ट काही सेकंद थांबायचं, नेक्स्ट प्रॉडक्ट लावायचं स्किनला. तर आता मी लावणार आहे व्हिटॅमिन सी. तर व्हिटॅमिन सी हे ब्राईटनिंगचं काम करतं, तसंच तुमचे डार्क स्पॉट असतील तर ते फेड होण्यास मदत होते. हे हे बघा, हे आहे vitamin C visible brightening and firm skin. तर हे मी घेतलं होतं कॉस्कोमधून आणि खूप छान आहे, कारण ऑलरेडी माझी तुम्ही बघताय एक बॉटल संपली आहे. आता ही मी नेक्स्ट काढते, आजच संपली आणि तुम्हाला दाखवते बॉटल. ओके, सो हे आहे multi action super C retinol. आणि आता तो खूप छान आहे. हे बघायचं, हे कलर असं आता मी लावणार. तर याला हलकासा थोडासा छान एकदम सुगंध आहे याला हलकासा, बट not म्हणजे बेअरेबल आहे, असं नाही की खूप त्याला परफ्यूम आहे, तर छान असं हलका हलका थोडंसं आहे, बट येस गुड. आणि मी नेक्स्ट लावणार आहे आय क्रीम. तर हा आहे आर ओ सीचा the line smoothing. तर हा आहे ॲडव्हान्स रेटिनॉल आय क्रीम. आता मी तो लावणार आहे. तर हा लावला आय क्रीम.
ओके, जरी तुमच्याकडे हे सगळे सिरम नसले बट सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, क्लिन्झिंग, टोनिंग अँड मॉइश्चरायझिंग. तर हे तुम्ही करायलाच पाहिजे. आणि डे असाल तर सनस्क्रीन, तर व्हिटॅमिन सी जरूर लावा. जरी हे बाकीचे प्रॉडक्ट तुमच्याकडे नसतील, सिरम नसतील तरी चालतंय, तर हा तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम जरूर लावा, कारण स्किन ब्राईटनिंगसाठी खूप छान आहे हा. आणि मग आता नेक्स्ट लावूयात मॉइश्चरायझर. तर हा पण कॉस्कोमधलं मॉइश्चरायझर आहे, हे बघा. तर हा आहे कोरियन मॉइश्चरायझर, तर खूप छान आहे, हा मला खूप आवडला होता. तर याच्या पण दोन बॉटल आहे, ही माझी पहिलीच आहे, माझी स्मॉल वन आहे. तर हे आहे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर आता मी लावणार आहे, तर खूप छान आहे मॉइश्चरायझर, हे बघा, खूप छान आहे मॉइश्चरायझर, हे बघा. <laughs> ऊन उन्हात बघा कसं चेहरा चमकतोय. सो मॉइश्चरायझर नेहमी मी लावल्यानंतर मी काय करते, थोडंसं असं छान हळूहळू हळूहळू म्हणजे just tap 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 करायचं आहे. <laughs> तर याच्याने काय होतं, तुमचा चेहरा तर छान याच्याने मसाज होते आणि मॉइश्चरायझर पण हेल्प होते आतमध्ये ॲब्झॉर्ब व्हायला. <laughs> सो नेक्स्ट मी लावणार आहे सनस्क्रीन. हे आहे माझ्याकडे ग्लो स्क्रीन सनराईज सुपर गुपचं. तर हे मी सफरामधून घेतलंय. I am not promoting but हे मी वापरते आणि कुठून कुठून घेतलंय हे तुम्हाला माहीत पाहिजे. तर कुठून कुठून घेतलंय फक्त मला तेच सांगायचं आहे. ओके, सो हा जरा टिंटेड आहे, मस्त आहे, मला आवडतो. सनसनमध्ये सनस्क्रीन लावते <laughs> तर लगेच ग्लो येतो. आमचा आजचा प्रवास सुरू झाला आणि आज आम्ही जाणार आहोत वॉटरफॉलला. तुम्हाला पण खूप मस्त वाटेल हा अनुभव आम्ही फर्स्ट टाईम घेणार आहोत, ते तुम्हाला तिथे जाऊन सांगते आता. त्या खूप वेदर नेहमीप्रमाणे अगदी आता समर असल्यामुळे ऊन तर होतंच, पण मध्ये मध्ये आम्हाला पावसाचा पण अनुभव घेता आला.
सकाळी लवकर उठलो होतो आणि लवकर निघालो, तर त्याच्यामुळे ट्रॅफिक जरा कमी होती आणि मग नंतर थोडीशी ट्रॅफिक पण लागली, पण काही हरकत नाही, चालतंच. तर हे बघा, इथे पूर्ण अर्धा तास थांबलो होतो आम्ही आणि मग छान पाऊस पण आता गेला होता आणि छान ऊन पडायला सुरुवात झाली आहे. ऑलमोस्ट आम्ही येऊन पोचलो आहोत. आता जस्ट वन मिनिटचं ड्राईव्ह आणि आपण तिथे असू. वॉटर आम्ही येऊन पोचलोय आहोत. तर आता आम्ही आपण हेवीवरून घेते, इथं उभं आहे. आता आम्ही तिकडे चाललोय. बघा, धबधबा आहे माझ्या पाठीमागे. So three and half hour आम्ही ड्राईव्ह करत आलो आहोत. तर बघण्यासाठी धबधबा हे बघा. वाव, जस्ट ब्युटिफुल, खूपच सुंदर आहे, खूप छान आहे. चला आता खाली जातो आम्ही. चालताना थोडा थकवा जाणवत होता, पण पाण्याचा आवाज ऐकू आला आणि पूर्ण थकवा गेला. ते बघा त्याच्या अरे तर आम्ही मागून जाणार आहे. त्याच्या दिसतंय तुम्हाला तिथे लोक फोटो काढताय, त्याच्या मागून जायचंय बरोबर धबधब्यात. And here we are. हे बघा, बापरे, खूप मजा आहे. म्हणजे धबधबा तिकडे, आम्ही इथे. <laughs> खूप खूप सुंदर आहे. This is beauty. हे क्षण मी कधीच विसरणार नाही. धबधब्याच्या मागे उभं राहून ते पाणी अनुभवणं म्हणजे एक वेगळीच दुनिया. थंडी, वाऱ्याचा स्पर्श आणि ते झपाझप येणारं पाणी म्हणजे एक सिनेमॅटिक अनुभव होता. काय झालं? इथे आहे, वॉक करत तिकडून आले आणि हे बघा माझ्या पाठीमागे धबधबा. Such a beautiful, wow, just wow. तर आता आम्ही परत चाललो आहोत. खूप छान वाटतंय.
आम्ही चालत आलो आणि हा पूर्ण धबधबा इकडून वॉक करत नाही आता इथे. मन तर होत नव्हतं की तिथून निघावं, पण आम्हाला प्रवास आमचा परतीचा प्रवास सुरू करायचा होता, तो आम्ही केला. आणि काय म्हणजे आम्ही प्रवास सुरू करताच धो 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 परत पाऊस पडला. तर ह्यावेळेस पावसाची तीव्रता मात्र जास्त होती. आणि मग नंतर पाऊस थांबल्यावर आम्ही रस्त्यातच गाडी थांबवली, कारण हा व्ह्यू आम्ही आम्हाला मिस करायचा नव्हता. तर खूप सुंदर असं हा व्ह्यू होता माउंटनच्या इथे आणि आम्ही थांबलो तिथे, थोडा वेळ फोटो घेतले, काही व्हिडिओज घेतले आणि पुढचा प्रवास आम्ही आमचा सुरू केला. तर मित्रांनो, हाच होता आजचा खास दिवस. माझी स्किन केअर रुटीन आणि हा वॉटरफॉलचा तुमचा अनुभव पण मला तुम्ही शेअर करा. ह्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील ते पण मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.